चला पाहूया ताक पिण्याने काय फायदे होतात. ताक पिण्याने पचनासाठी मदत होते. ताकामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. त्यामुळे जेवणानंतर ताक पिल्याने अन्न पचायला मदत होते. ताक हाडे आणि दातांसाठी फायदेशीर ठरते. ताकामध्ये कॅल्शियम आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. ताक पिल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते, कारण ताकामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे गुणधर्म असतात. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. ताकामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचेसाठी चांगले असते. ते त्वचा मऊ आणि चमकदार ठेवण्यास मदत करते. ताक वजन कमी करण्यास मदत करते. ताकामध्ये कॅलरीज आणि चरबी कमी असते, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. ताक शरीराला हायड्रेट ठेवते. ताकामध्ये पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीर हायड्रेट राहते. ताक रोगप्रतिकारशक्ती वाढवते. ताकामध्ये असलेले प्रोबायोटिक्स रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. ताक शरीरातील उष्णता कमी करते. उन्हाळ्यात ताक पिल्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि थंडावा मिळतो. ताक कधी प्यावे? दुपारच्या जेवणानंतर ताक प्यावे. रात्री ताक पिणे टाळावे, कारण त्यामुळे कफ होऊ शकतो.